नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पाहूया बरोबर ओळखा. आता आपल्याला काही चित्र दिसतील. एका चौकटीत जेवढ्या वस्तू आहेत, म्हणजेच आपल्या डाव्या बाजूच्या चौकटीत जेवढ्या वस्तू आहेत तेवढ्याच वस्तू उजवीकडील कोणत्या चौकटीत आहेत त्या चौकटीला आपल्याला बरोबर अशी खूण करायची आहे, म्हणजे टिक. ठीक आहे. पहा पहिलं चित्र. पहिल्या आपल्यासमोर डावेकडील चौकटीत दिसत आहेत दोन त्रिकोण. मोजले का तुम्ही? हां, किती त्रिकोण आहेत? दोन. मग आता उजवीकडे आपल्याला एकूण पाच चौकटी दिसत आहेत. मग त्या पाच चौकटींमध्ये फक्त दोनच त्रिकोण कोणत्या बरे चौकटीत दिसत आहेत? अगदी बरोबर, पहिल्याच चौकटीत. त्याला आपण बरोबर अशी खूण करूया. पुढच्या चित्राकडे वळूया. आपल्याला डावीकडील चौकटीत दिसत आहे एक चांदणी. मग पुढे पाच चौकटींपैकी आपल्याला कुठे एकच चांदणी दिसत आहे? अगदी बरोबर ओळखलं, दुसऱ्या चौकटीत. मग दुसऱ्या चौकटीला आपण टिक करूयात. पुढे डावीकडील चौकटीत किती गोल आहेत मोजा पाहू. एक, दोन, तीन, चार. मग आता उजवीकडील कोणत्या चौकटीमध्ये फक्त चारच गोल दिसत आहेत? पहा बरं नीट मोजून पहा. अगदी बरोबर, चौथ्या चौकटीत आपल्याला चारच गोल दिसत आहेत. त्याला आपण टिक करूयात. पुढे पाहूयात. इथे दिसत आहेत काही चौरस. मग डावीकडील चौकटीत किती चौरस आहेत मोजा. एक, दोन आणि तीन. मग तीन चौरस आपल्याला पाहावे लागतील बरं मोजून. अगदी बरोबर, उजवीकडील दुसऱ्या चौकटीमध्ये आपल्याला तीनच चौरस दिसत आहेत. अगदी बरोबर, खूप छान. याच पद्धतीने तुम्ही इतर चित्र मोजून बरोबर चौकटीच्या समोर अशी टीक म्हणजेच बरोबरची खूण करायची आहे. Thank you.